क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी बोलणार आहे, जिच्या संघर्षाशिवाय आपल्याला दवाखान्यात महिला डॉक्टर दिसल्या नसत्या, प्रशासनात महिला अधिकारी दिसल्या नसत्या आणि शाळेत महिला शिक्षिका दिसल्या नसत्या. आज सर्व क्षेत्रात वर्षापर्यंत स्त्रियांना दुय्यम वागणूक मिळत आली आहे. स्त्रियांनी राडा वाडा उष्टी काढा हे स्त्रियांचे जगणे बनले होते. बालविवाह, सती प्रथा अशा अनिष्ट परंपरा हा हा समाज पोखरलेला होता हा समाज पोखरलेला होता. अशा अशा स्त्रियांनी अशा स्त्रियांनी राधा वाडा उष्टी काढा हे स्त्रियांचे जगणे बनले होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.
हिंद, जय भारत.
धन्यवाद राधिका. बघा, आता मी शाळेची ओळख सर्वांना करून देते. तर आपल्या इथं पहिली ते सातवीचे वर्ग भरतात. यामध्ये शाळेमध्ये वर्ग खोल्या सर्व व्यवस्थित आहेत. त्यानंतर विशेष म्हणजे जे डिजिटल शिक्षण आहे, जी टेक्नॉलॉजी आहे, ही पूर्ण टेक्नॉलॉजी आपल्या शाळेमध्ये आहे. दु- दुसरीच्या वर्गामध्ये आणि सहावीच्या वर्गामध्ये स्मार्ट टीव्ही आहेत, जेणेकरून मुलांना ऑनलाईन शिक्षण किंवा वेगवेगळे उपक्रम सुद्धा त्यावर दाखवता येतात. त्यानंतर एक से सेपरेट डिजिटल कक्ष आहे, जिथं मुलांना शैक्षणिक व्हिडिओज हे दाखवले जातात, त्याद्वारे त्यांचा अभ्यास करून घेतला जातो. त्यानंतर विशेष म्हणजे शाळेमध्ये खूप छान अशी प्रयोगशाळा आहे. त्या प्रयोगशाळेमध्ये मुलांना काही प्रयोग करून दाखवले जातात विज्ञानाचे. त्यानंतर शाळेमध्ये दररोज नियमितपणे दहा ते चार हे पूर्ण वेळ इथे शाळा चालते. त्यानंतर प्रत्येक शिक्षक जे आहेत ते खूप छान पद्धतीनं शिकवण्याचं काम करतात आणि विशेष म्हणजे खूप छान उपक्रम घेतले जातात, जसं की प्रत्येक महान पुरुषांची व महिलांची जयंती, जसं की महात्मा गांधींची जयंती असेल, सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल, असे विविध कार्यक्रम घेतले जातात. त्याद्वारे मग भाषण असेल, प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम असेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक की हे जे कार्यक्रम आहेत ते आपण घर बसल्या सुद्धा बघू शकतो, कारण शाळेमधील जाधव सर आहेत, त्यांनी एक यूट्यूब चॅनल तयार केलेला आहे आणि त्याद्वारे आपल्या शाळेमध्ये जे विविध उपक्रम होत आहेत ते त्या चॅनलवर आपल्याला केव्हाही पाहायला मिळतात, घरी बसून सुद्धा आपण बघू शकतो. त्यानंतर शाळेमध्ये मागील सप्ताहामध्ये क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत, ज्यातून मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे, शारीरिक विकास आहे, तो घडवून आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये जे स्पर्धक जिंकले त्यांच्यासाठी खूप छान पद्धतीने आम्ही बक्षीस वितरण केलेलं आहे. त्यानंतर विविध विषयांची ने-, नेमून दिलेली घटक चाचणी तर आम्ही घेतोच, परंतु मुलांचा सराव व्हावा यासाठी वेळोवेळी त्यांच्या वर्गांमध्ये किंवा मैदानावर सराव चाचणी घेतली जाते. त्याद्वारे मुलं कितपत अभ्यास करत आहेत, कसे अभ्यास करतायत, कुठे चुकतायत हे आम्ही त्यांना वेळोवेळी सांगतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आपलं म्हणजे माता पालकांचं. आता मला एक ऑब्झर्वेशन आलं की बाबा माता पालक आहेत, काही शेतामध्ये जात आहेत, काहींना घरी भरपूर काम आहे, परंतु शाळेमध्ये मुलं सगळ्यात आधी वेळेवर आली पाहिजे. काही मुलं आहेत ते शाळा भरल्यानंतर निवांत येतात, कारण विचारल्यानंतर सांगतात घरी काम आहे म्हणून किंवा घरी काम होतं म्हणून, किंवा काय करतात मग दुपारी एक वाजला ब्रेक झाला की जेडी खाली की मॅडम एक टाइम शाळा करू का, सर एक टाइम शाळा करू का, का मग घरी बोलवले माईनं, आईनं बोलवलंय, कशाला, मग काम आहे, आई शेताला गेली, घरचं काम करायचंय, करू द्या काम, त्यांना शिस्त लावा, काम शिकवा, सगळं शिकवा, परंतु दहा ते चार ही जी वेळ आहे शाळेची ते सोडून तुम्ही त्यांना काम शिकवा. दहाच्या आधी खूप जर बघितलं तर सगळ्यांच्या सहकार्याने बघितलं तर दहा पर्यंत आपण सहज घरातली सर्व कामं करू शकतो. आता आम्हाला वेळ पाळायची म्हणलं तर आम्ही पण दहाच्या आधी काम उरकून शाळेत येतोय. तसंच तुम्ही मुलींनाही सवयी लावा, म्हणजे तुला एवढं काम करायचंय तर तू दहाच्या आधी कर, नाहीतर ब्रेकमध्ये येऊन कर. काही काही वेळेस तुम्ही मुलींना असं सांगितलं की एक ते दोन जावा, घरचं काम करा आणि मग दोन वाजता शाळेत, आणि नंतर चारला गेल्यानंतर आणखी राहिलेलं तुमचं काम करा. कारण भांडी घासायची म्हणून मुली घरी जातात, काम हे मुली करणार आहेत, करतात हे मला पण माहिती आहे, पण त्यासाठी चार नंतर घासले तर असा काही फरक पडणार नाही. परंतु शिकल्याशिवाय प्रगती नाही हे आपण सर्वजण जाणतो. त्यामुळं शिक्षणाला महत्व आपणच दिलं पाहिजे. आपण शिकलं तर मुलगी शिकणार आहे आणि आपलं सर्व कुटुंब पुढे जाणार आहे. त्यामुळं मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आता त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलांच्या शिक्षणाकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. काही मुलं आहेत हे वारंवार शाळा बुडवतात आणि आल्यानंतर कारण सांगतात, मग शेतात काम होतं, तिकडं गेलतो, काम लावलं होतं, असं झालं तसं झालं. मग अशी कारणं मुलांकडे नकोय, कारण शाळेच्या आधी आणि नंतर खूप वेळ आपल्याकडे आहे जेणेकरून आपण त्यांच्याकडून काम करून घेऊ शकतो. आणि हे सगळे जर शिकले तर आपलं स्वतःचं घर पुढे जाणार आहे हे डोक्यामध्ये घ्या. कारण शिकल्यानंतरच प्रगती होते किंवा शिक्षणातून संस्कार मुलांना मिळतात आणि ते संस्कार मिळाल्यानंतर मुलं खूप छान पद्धतीने अभ्यास करू शकतात. त्यामुळं महिला पालकांना अशी विनंती आहे माझी की त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. पहिली गोष्ट मी म्हणते तुम्हाला काही जणांना ठीक आहे अभ्यास येत नसेल, पण ते काय करतात ते बघा. त्यांची बॅग बघा, बॅगमध्ये सामान कसं ठेवतायत, पुस्तक कसे आहेत, वह्या व्यवस्थित आहे का, वहीमध्ये व्यवस्थित लिहिलेलं आहे का, ते काय करतायत, त्यांची टेस्ट झाली का, काय चाललंय शाळेत, त्यांच्याशी बोला. दिवसभरात एक दहा मिनिटं आपण देऊ शकतो, त्यांच्यासाठीच आपण काम करतोय, दिवस रात्र शेतामध्ये कष्ट करतो त्यांच्यासाठी, मग त्यांना आपण दहा मिनिटं नाही का देऊ शकणार, याचा कुठेतरी विचार करा. एक दहा मिनिटं त्यांच्याशी संवाद साधा. बाबा दिवसभर काय केलं शाळेत, तू काय काय केलं, काय अभ्यास झाला, पुढे काय घेतलं. कारण दररोजच्या दररोज नियमित अभ्यास दिला जातो शाळेमध्ये, पण काही विद्यार्थी आहेत की तो नियमित अभ्यास करत नाही. त्यासाठी आम्ही तर लक्ष देतोच, आमची ती जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, किंवा आम्ही ते स्वीकारले, आम्ही करतोय, लक्ष देतोय, वेळ प्रसंगी त्यांना रागवतोय, मारही देतोय, परंतु तुम्ही सुद्धा लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं प्रथम सर्वांनी मुलांना दररोजच्या दररोज शाळेत पाठवा, दुपारी घरी बोलवून घेऊ नका. जे तुमचं काम आहे ते काम सुट्टीनंतर सांगा, सुट्टीच्या दिवशी करून घ्या. खूपच इमर्जन्सी असेल तर आम्ही पण समजून घेऊ शकतो, पण उगीच क्षुल्लक कारणासाठी त्याला घरी बसवू नका. त्यानंतर दररोजचा अभ्यास तो करतोय का नाही एवढंच बघा, अभ्यासाला बसवा, बाबा तू अभ्यास कर, काय सांगितलंय तो अभ्यास कर, कळत नसेल तरी. आणि आता मला वाटतं सगळ्यांना कळतं की बाबा मुलांचा अभ्यास कसा असतो, काय करून घ्यायला पाहिजे वगैरे, पण तो थोडासा तुमच्या कामातून वेळ काढून बघितला ना तर आपली मुलं पुढे जाणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मुलं शाळेत येत आहेत तेव्हा त्यांच्या थोडंसं कपड्यांकडे लक्ष द्या, ते कसं येत आहेत, काय येत आहेत, मुलींच्या कपड्यांकडे लक्ष द्या. आपली मुलगी शाळेत चालली आहे, मग ती व्यवस्थित चालली आहे का, मी तर वेळ प्रसंगी सांगतेच मुलींना, परंतु तुम्ही सुद्धा शाळेत येताना त्यांच्याकडे लक्ष द्या. आता आणखीन एक गोष्ट जाणवली की मधून मधून परिपाठाच्या वेळेस काही मुलांना किंवा शक्यतो जास्त मुलींनाच मध्येच मळमळतं वगैरे, चक्कर येते, मग त्यांना कारण विचारलं मी तर ते कारण काय सांगतात, आम्ही जेवण केलं नाही. मग जेवण का केलं नाही म्हणल्यानंतर म्हणतात की बनवलं नव्हतं म्हणून केलं नाही. मग अशी गोष्ट शक्यतो कुणाच्या घरात होत नाही, जेवण लवकर बनवलं जातं, सगळ्यांना कामाला जायचं असतं म्हणून. पण मुलंही जेवतात का वेळेवर याकडे लक्ष द्या, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या, ते स्वच्छ राहत आहेत का, वेळच्या वेळी केस कापणे, नखं कापणे, त्यानंतर त्यांचं पूर्ण तुम्ही दप्तर सुद्धा चेक करा, वह्या कशा ठेवल्यात, पुस्तक कसे ठेवलेत, व्यवस्थित आहे का मुलांचं, कारण त्याच्यामध्ये जास्त दप्तरामध्ये खेळण्याचं साहित्य दिसतंय, ते सगळं लक्ष दिलं तर आम्ही करतोय आणि तुमचं जर सहकार्य लाभलं तर याही पेक्षा सुंदर आणखीन आम्हाला शाळा बनवता. शाळा सुंदरच आहे पण अजून सुंदर बनवता येईल, पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांची सहकार्याची मी अपेक्षा करते. यानंतर आमच्या सहकारी मॅडम तुमच्याशी बोलतील.
सर्वांना नमस्कार. मी वैष्णवी कुंभारे. मी तुमच्या जिल्ह्यामध्ये सलगरा खुर्द या ठिकाणी शिक्षक म्हणून जॉब करते. हा मॅडम माझ्या मैत्रिणी आहेत. त्यांनी म्हटलं की आमच्या शाळेमध्ये मॅडम खूप मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही दररोज तुमच्या शाळेत जाता, आज काय करा चेंज म्हणून आमच्या शाळेत या. मी म्हटलं ठीक आहे बघू, पण मला वाटलं नव्हतं की तुमचा उत्साह एवढा असेल. त्यासाठी सर्वांनी पहिल्यांदा स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग रुई तालुका कंधार जिल्हा मुखेड या ठिकाणी हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेला आहे. मला बघून खूप छान वाटलं. आमच्या शाळेमध्ये असं काही कार्यक्रम नाहीये म्हणून मी बघण्यासाठी या ठिकाणी आले. आणि जिल्हा परिषद मुखेड मला शाळा पण खूप आवडली आणि शिक्षक ऍक्टिव्ह, एवढं ऍक्टिव्ह आहेत ना शिक्षक, ऍक्टिव्ह म्हणजे प्रत्येक शिक्षक काम करतो. आता मी येऊन बसले होते साडेनऊ दहा वाजता, तरी प्रत्येक शिक्षक मला कामात दिसला. मी एकटीच बसले होते, प्रत्येक शिक्षक काम करत होता. म्हणजे खरंच तुमच्या गावाचे भाग्य आहे की तुम्हाला असे कर्तबगार आणि मुलांचा विचार करून काम करणारे शिक्षक भेटलेले आहेत. तर मॅडमनी तर आता सगळीच माहिती सांगितली आहे, म्हणजे शाळा कशी आहे काय आहे सगळीच माहिती सांगितलेली आहे. पण मला एवढं सांगायचंय की मुलांना बघा, आपण सर्वजण माहेरी जातो का नाही? जातो का नाही सर्वजण माहेरी? आपण माहेरी गेल्यावर काय काम करतो का? नाही. चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस माहेरी राहतो. मग माहेरी राहून आपण सासरी आलो, बरोबर आहे? तर आपल्याला अगोदर जेवढ्या स्पीड मध्ये काम होत होतं तेवढा स्पीड होते का? थोडं गुडबडल्यासारखं होते का नाही? धरसर होते का नाही? मग आपण तर एवढं तीस चाळीस वर्षाच्या लेडीजला असं होत असेल तर त्या छोट्या मुलांचा विचार करा. मग आता मी पण शाळेत शिकवते, माझी पण अशीच खेडेगावची शाळा आहे. आम्ही खूप प्रयत्न करतो की शब्द पाठ करून घ्यायचे, पाढे पाठ करून घ्यायचे. एखाद्या मुलाचे पंचवीस पर्यंत पाढे पाठ झालेले असते, तो दोन तीन दिवस काहीतरी काम आहे म्हणून गावाकडे गेलेला असतो किंवा शाळेत आलेलाच नसतो. परत दुसऱ्या दिवशी विचारलं, मॅडम पंचवीस पर्यंत पाठ होते खरं तीन विसरलं म्हणतो, म्हणतो का नाही? मग मुलांना जर तुम्ही रेग्युलर शाळेत पाठवलं तर कुठल्याही प्रकारे मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. आता सांगा, जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला ऍडमिशन फी आहे का? ऍडमिशन मुलांना मंदिर एखाद्या वेळेस देवळात जाताना तुम्ही म्हणतो ना आपण देवाला आंघोळ करूनच गेलं पाहिजे, पण देवळात जाताना एखाद्या वेळेस आंघोळ करून नाही गेलं तरी चालेल, पण शाळेत येताना मुलांना आंघोळ करून व्यवस्थित धुतलेला युनिफॉर्म, फाट ड्रेस फाटला असेल तर आता प्रत्येकाकडे मशीन आहे, नसेल तर सुई दोरा असतो. आपल्या पालकांचं, स्त्रियांचं काम आहे की त्या मुलांना पहिली गोष्ट वेळेत पाठवणं, मॅडमनी म्हणल्यासारखं, दुसरी गोष्ट नीटनेटके पाठवणं आणि तिसरी गोष्ट मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं. भलेही तुम्हाला त्यातलं काही येत नसेल, मुलाला अभ्यासाला बसायची सवय जरी नसली पहिल्या दिवशी अर्धा तास बसेल, दुसऱ्या दिवशी एक तास बसेल, तो एक तासामधला दहा मिनिटं जरी अभ्यास केला तरी पण त्याच्यासाठी खूप आहे. पण ते कुणाचं काम आहे? महिलांचं काम आहे. कुणा आली पाहिजे. आपले छोटेसे मुलांनी आपल्या त्यांना भविष्यामध्ये तुम्ही समजा शंभर दोनशे रुपये देऊन त्याला भाजी आणायला पाठवलं, किराणा आणायला पाठवलं, तर त्याला किती रुपये दिले, किती रुपये माघारी आले हे व्यवहारिक ज्ञान मिळावं म्हणून खूप सुंदर उपक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम, दोन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधून तुम्ही आणि मी या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द इथं संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गदर्शन असेल त्याचं पालन आता भगिनी करतील हे मी त्यांना आश्वासन.
आ- आज माझे नाव विश्रांती विश्वंभर मस्कले. मी इयत्ता चौथी शिकते. आज मी तुम्हाला लेख वाचा देश वाचा याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. लेख वाचा देश वाचा, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा गोष्टी आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात, कारण आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात वाढते म्हणलं की मुलीला पोटातच मारतात का हो? मुलीवर अन्याय करता, मुलींनाही जगण्याचा हक्क आहे, त्यांना जगू द्या. पोटातील ते छोटस बाळ सुद्धा म्हणत असलं की आहे मला जगायचं, मला पण हे जग बघायचंय, मला जन्माला येऊ दे ना. फक्त मुलगाच हा वंशाचा दिवा असू शकतो का? नाही, मुली सुद्धा आपल्या आई वडिलाचा आधार बनतात. म्हणूनच कळकळीची विनंती आहे की मुलीला मारू नका, जन्माला घालावं वाढवा. मी सुद्धा मुलगीच आहे याचा मला अभिमान वाटतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद विश्रांती. संदेश आपल्याला दिलेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की मुलगी हे दोन्ही घरचा प्रकाश आहे. सासर आणि माहेर दोन्हीकडे ती काय करते, संस्कार देऊन आपलं घर पुढे नेण्याचं काम करते. आता या सगळ्यांचं बघून सहावीमध्ये कोमलला सुद्धा तुम्हाला दोन शब्द बोलावेसे वाटतंय, ती दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करेल.
माझे नाव वैष्णवी बालाजी बंदिरवाड आहे. मी इयत्ता सहावी शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन, व्यासपीठ येथे जमलेल्या माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतताची साथ द्या. नम्र विनंती. ओळखलं का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, नाही कुणाशी बळ नाही, त्यास मला म्हणावे काय? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. जेव्हा मी नऊ वर्षाची होते तेव्हा माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी मला लिहायला वाचायला शिकवले, पण लिहिताना माझा हात थरथर कापायचा. या थरथर कापणाऱ्या हाताला शेटजींनी आधार दिला. अहो, शेटजी म्हणजे माझे धनी. ज्योतिबांची सावित्री शिकली. पुण्यामध्ये भिडेवाडा येथे मी मुलींची पहिली शाळा खोलली. जेव्हा मी शाळेत जात असायची जेव्हा मी शाळेत जात असायची लोक माझ्यावर शेणगोटे हाणायचे, लोक माझ्यावर शेणगोटे हाणायचे. अशीच मी एका दिवशी शाळेत जात असताना अशीच मी एका दिवशी शाळेत जाताना एक माणूस समोर आला आणि म्हणाला, ए बाई माग फिरायचं माग फिरायचं, तिला त्याच्या थोबाडीवर. तेव्हापासून माझा गचकच बसला. जाता जाता एवढेच म्हणावंसं वाटतं की फुले सावित्री नसती तर मुली शिकल्या असत्या का, फुले सावित्री नसती तर मुली शिकल्या असत्या का, फुले सावित्री फुले सावित्री शिकली म्हणून मुली शिकल्या का हो. धन्यवाद.
त्यानंतर दुकानाच्या उद्घाटनासाठी खूप वेळ वाट.
त्या पोरीचं नाव लीलावती होतं, म्हणून त्यांचं गणित चांगलं आहे म्हणून मी त्यांना कुंभारे मॅडम.
व्हिडिओ केलास?
सगळ्यांचं स्वागत आहे. कारण काही मोजक्याच लोकांना आम्ही फोन केले होते, मोजक्याच लोकांना फोन केले होते, पण भरपूर जमले.
सगळी कल काढ.
अशा या आनंददायी वातावरणामध्ये तुम्हाला कुंभारे मॅडमनी मार्गदर्शन केलंय, धनुर मॅडमनी मार्गदर्शन केलंय. आता मी तुम्हाला काही सांगणार नाही, ते दोघींनी सगळं सांगितलंय. फक्त एक काम करा, घरी लेकरू ठेवून घेऊ नका, लेकरू घरी ठेवून घेऊ नका, सगळं आलं त्याच्यामध्ये. उगाच कुठंतरी दुकानला जाय, काहीतरी घेऊन ये, घेऊन घेऊन त्या फळ्या पुढे उभं टाकतात.
सगळे कला व्हिडिओ
आम्हाला मागे परतलं की आम्हाला लेकरं पाहिजे, आम्हाला आमचा तसला रोग आहे. तर असा या छोट्याशा कार्यक्रमाला आमच्या फायदा करून घ्यायचा ते तुमच्यावर अवलंबून आहे. आज हा दुहेरी संगम आहे आनंद नगरीचा आणि हळदी कुंकुमचा.
व्हिडिओ काढ.
या कार्यक्रमाला मला अपेक्षा नव्हती बरं एवढ्या लय महिला जमतील म्हणून. खरंच तुमचं मनापासून मनपूर्वक माझं माझ्यातर्फे माझ्या पूर्ण स्टॉफ तर्फे तुमचं मनपूर्वक मनातून हृदयातून स्वागत आहे. मुलगा न वाचता येणारा नाही, तीन टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. एकही मुलगा नाही न वाचता येणारा. मग तुम्ही म्हणताल सर बाकीच्या वर्गामध्ये सगळे बुद्धूच लेकर आहेत, तसं नाही बरं. आमचे ते वाचतात लेकरं, परंतु आमच्यापेक्षा ते जास्त मेहनत घेतात. सकाळी आले वर्गात गेले की चारलाच बाहेर येतात. तुम्ही जसं एकदा चुलीजवळ गेला की स्वयंपाक झाल्याशिवाय बाहेर येणार की नाही पूर्ण करपल्याशिवाय, तसं त्याने काय करतात, सगळं झालं लेकरायला आलंच पाहिजे. आणि त्यांच्या वर्गामध्ये सगळे पोरं एका लाईनमध्ये बसणार, चार इथं चार तिथं चार तिथं. मग तुम्ही म्हणताल सर चार चार पोरं काय गोट्या खेळतात काय? नाही, काय करतात, ज्याला चांगलं वाचता येते त्याचा गट वेगळा, ज्याला थोडं मीडियम वाचता येते त्याचा गट वेगळा, थोडस जोडाक्षर येणार त्याचा गट वेगळा. त्याच्याकडून मला भरपूर शिकायला भेटलं. त्यांच्या त्यांची मुलगी कनिष्का आणि त्यांचा मुलगा सुद्धा आला हितेश. या सर्वांचं आणि गावातल्या सर्व महिला मातांचं जर गुरुजीने कोणते आज तुम्हाला सांगितले शाळेमध्ये कार्यक्रम आहे या म्हटलं तर असेच मदत करा, कारण आम्ही आता पुढच्या वर्षी राहायची कमी शक्यता आहे. पुढच्या हळदी कुंकाला काही मोजके लोक दिसतील, तुम्हाला नवीन चेहरे दिसतील. कार्यक्रम अशा प्रकारे ग्राउंड लहान मोठं होतं तेव्हा ते गेट नव्हतं, ते कमान नव्हती, रंगरंगोटी नव्हती. प्रत्येक वर्गामध्ये जर तुम्ही गेलो, प्रत्येक वर्गामध्ये पंचवीस हजाराची टीव्ही आहे, प्रत्येक वर्गामध्ये डिजिटल बोर्ड आहे, खडू घेऊन रंगवायची गरज नाही, शाईची पेन आहे. तुमच्या लेकराला विचार, तुम्ही लेकरं सगळं सांगतात. आता आम्हाला शिकवायची गरज नाही, टीव्ही चालू केली की लेकरं शिकतात. इतकी शाळा सुसज्ज झाली. तेव्हा त्या कोपऱ्यामध्ये चार लाखाची प्रयोगशाळा आहे. आणखी दुसरी एक भूगोलची शाळा आली. काल परत सरनं फोन केले, सर आपल्या इथं खोली आहे का रिकामी? मी म्हणलो आपल्याकडे खोली आहे. एक भूगोलची शाळा आली म्हणजे चार लाखाची. हे सगळ्याच्या सहकार्यामुळे आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला.